तसा तो मिळेल ते कामधंदा करत होता. त्याची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नव्हती, ना कोणाशी वादविवाद. मात्र मित्रमंडळीत रुबाब दाखवायचा मोह त्याला महागात पडलाय. चिराग संजय सर्जेराव, वय वर्ष 23, राहणार अभिलाषा हाईट्सच्या मागे डिलाईट प्राईड, मसोबा वस्ती, मांजरी या तरुणाने एका इसमाकडून देशी बनावटीचा कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळवले आणि तो परिसरात मिरवत फिरू लागला. पोलिसांच्या बातमीदारांनी ही माहिती हडपसर पोलिसांना दिली. पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, पोलीस अंमलदार दीपक कांबळे, अभिजित राऊत, महेश चव्हाण, तुकाराम झुंजार यांचे पथक पेट्रोलिंग करत असताना त्यांनी सापळा रचून चिराग याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीचा कट्टा आणि एक जिवंत काडतूस सापडलाय. त्याच्यावर हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ही कामगिरी हसन मुलानी, सत्यवान गेंड, अविनाश गोसावी, दीपक कांबळे, अमित साखरे, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दणके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे यांच्या प्रयत्नातून पार पडली. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.